हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVEL आपलं खूप खूप स्वागत आहे. सांडग्याची भाजी करते. हे बघा, हे एक वर्षभर झाले सांडगे असे छान टिकलेले आहेत बघा आणि किती बारीक तोडलेले आहेत बघा. खूप सुंदर आहेत, चवीला अतिशय टेस्टी आहेत. त्यासाठी सहा सात पाकळ्या लसूण, दोन टेबलस्पून खोबऱ्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घेणार आहे. पाणी न घालता वाटणार आहे. हे पाणी न घालता वाटून घेते. असं जाडसर वाटून घेतलेलं आहे बघा. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालते. थोडंसं तेल जास्त घालायचं. तेल जास्त घातल्यामुळे भाजी जास्त टेस्टी लागते आणि आपल्याला जर कमी घालायचं असेल तर आपण कमी घालू शकता. तेल गरम झालंय, यामध्ये सांडगे भाजून घ्यायचे आहे. हलकेसे भाजायचे, जास्त नाही भाजायचे. परतून घ्यायचे बदामी रंगावर, जास्त डार्क नाही भाजायचे. बघा छान भाजले गेलेत, काढून घेते. दोन कांदे घेतले, बारीक चिरून घेतले, कांदे परतून घेते. कांदे पण जास्त नाही भाजायचे, हलका गुलाबी रंग आला की सफिशियंट आहे. चिमूटभर हिंग घालते, थोडीशी हळद, वाटण केलेलं घालते. एक मिनिटभर वाटण परतून घ्यायचं. छान परतलंय वाटण. यामध्ये घरगुती लाल मसाला घालते. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. इथे दोन टेबलस्पून घातलेलं आहे मी. थोडंसं परतून घेते आणि सांडगे घालते यामध्ये. जाड सांडगे असेल तर थोडेसे कुटून घालतात, हे अगदी बारीक आहेत त्यामुळे मी असेच घातले. एक मिनिटभर परतून घेते. छान मसाला सांडग्याला लागलेला आहे. यामध्ये गरम पाणी घालते.
सांडग्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालते. सांडग्यांमध्ये मीठ आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, आणि हे छान शिजू द्यायचं आहे. सांडगे हलवून घेतले होते. वाव, काय रंग बघा सुरेख आला. हे बघा, सांडगे जाड किंवा बारीक यावर पाणी अवलंबून आहे. थोडं पाणी कमी जास्त लागू शकतं. जर जास्तीचं लागलं तर गरम पाणी घालायचं आहे. आता सांडगा शिजलाय का नाही चेक करते. आणखीन एक दोन मिनटं ठेवणार आहे. अजून थोडासा मऊ होऊ देणार आहे. आपल्याला सुक्का हवा असेल तर पूर्ण आटवायचा आहे, थोडं दरदरीत हवं असेल तर थोडी ग्रेव्ही ठेवायची आहे. अजून एखाद मिनिटभर झाकण ठेवते. चेक करते. बघा काय सुंदर रंग आला आणि खूप छान सुवास येतोय. अशी थोडी दरदरीत भाजी लागते आमच्याकडे, अगदी कोरडी आवडत नाही. हे बघा, आणि थंड झालं की पुन्हा ही जास्त आळून येते भाजी. रंग बघा काय सुरेख आलाय. हे बघा, छान शिजलाय. अगदी गाळ नाही होऊ द्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालते. गॅस बंद केलाय. सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. थोडीशी कोथिंबीर. खूप छान झाली आहे भाजी बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला भन्नाट. ही भाजी भाकरीबरोबर छान लागते, पोळीबरोबर छान लागते, म्हणजे चपातीबरोबर छान लागते, खिचडीसोबतसुद्धा आपण खाऊ शकता, ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकता, कशाबरोबरही आपण ही भाजी खाऊ शकता. फक्त आपल्याला जर ग्रेव्ही हवी असेल तर थोडे पाणी वाढवायचं आणि कोरडी हवी असेल तर थोडीशी आटवायची. आपल्याला ही सांडग्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVEL like share करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत राहा. Thank you.